सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील महिन्यातील गुन्ह्याच्या शिताफीने तपास करीत संबंधित गुन्हेगारांकडून पोलिसांनी ताब्यात घेतलेला एक लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल संबंधित नागरिकांना सुपूर्द करण्यात आला. याबाबत सातपूर पोलिसांचे नागरिकांनी भरभरून कौतुक केले. सातपूर परिसरातील राजेंद्र शंकर वालवे यांची दुचाकी हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच पंधरा ई एन नऊ चार पाच शून्य, गणेश अरुण पानपाटील यांची दुचाकी पल्सर क्रमांक एम एच पंधरा एफ एफ पी तीन शून्य चार पाच, बाबू ईश्वर राजपूत यांची दुचाकी ड्रीम युगा एम एच पंधरा ई के शून्य सहा वीस, तर प्रफुल्ल गणोबा देवरे यांचा रिअलमी मोबाईल असा एकूण तब्बल सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल संबंधित नागरिकांना परत दिल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी दिली.
सातपूरकरांना एक सुजाण नागरिक म्हणून एकच सांगेन की आपण घराचा उंबरठा पार केल्यानंतर जेव्हा आपण पब्लिक प्लेसेसमध्ये येतो तेव्हा आपल्या नियमान्वये, कायद्यान्वये जे काही आहेत ते सर्व पाळावे, वाहतुकीचे नियम पाळावे. प्रत्येकाने बाहेर पडल्यानंतर सद्वर्तन आणि चांगले वर्तन ठेवल्यास दुसऱ्यांना त्रास होणार नाही. कुठलंही अवैध काम किंवा चुकीचं काम करू नये. आणि ज्या इतर गोष्टी होतात, इतर कोणी त्रासदायक देणाऱ्या इथे एंटिटीज आहेत त्या त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी किंवा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
हा मुद्देमाल संबंधित नागरिकांच्या स्वाधीन करताना पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना समाधान वाटत होतं, तर मोठ्या कष्टाने घेतलेले मात्र नंतर चोरीला गेलेले आपले वाहन पुन्हा मिळाल्याने पोलिसांचे आभार व्यक्त करताना संबंधित नागरिकांना आनंदाश्रूच आल्याचे चित्र दिसून आले.
त्यांनी मला गायडन्सही व्यवस्थित केलं आणि आमची गाडी त्यांची जाधव पार्क इथून एरियातून गेलेली होती. आम्हाला कल्पनाही नव्हती आमची वस्तू आम्हाला दारात येईल असं. अकरा तारखेला जेव्हा आम्हाला मेसेज आला की तुमची गाडी मिळून आली आहे, तर आमचा आनंद गगनात मावत नव्हता. बस त्या नागरिकांना म्हणेल की विश्वास ठेवा आणि आपली वस्तू कुलूप साखळी व्यवस्थित लावा, सर्व व्यवस्थित करा. आमची गेली तुमची नको जायला, जे आमच्यावर बेतली ते कोणावर बेतू पण नको. मग कारण माझ्या म्हणजे काहीच नव्हतं, माझ्या घराचे हप्ते वगैरे सर्व चालू होते आणि नवीन जागेत गेली, सहा महिन्यात माझी गाडी चोरीला गेलेली होती. त्याच्यात मला खूपच म्हणजे हे सहन करायला लागलं आणि त्याच्यातून मी निघून आली आणि ती वस्तू भेटली मला पोलिसांद्वारे. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते मी.
बापू ईश्वर राजपूत. माझी गाडी आठ आठ दोन हजार तेवीस या रोजी सकाळी चार वाजता चोरीला गेली होती. त्यावेळेस माझ्यावर असा प्रसंग आला की गाडी आता कसं काय मिळेल, कारण बहुतेक लोक असे सांगतात की गाडी एकदा चोरी गेल्यानंतर तिचे पेअर पार्ट कुठे विकले जातील किंवा काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यावेळेस आम्हाला भरपूर पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचे एक संभाजी सर होते, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर बेटकुले साहेब यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यानंतर आमचे पवन साहेब होते, रवी सर होते, यांनी पण आम्हाला मदत केली. नंतर आपले साहेब यांनी पण आम्हाला खूप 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 मदत मदत केली. बस एवढं म्हणणार की खरंच पोलीस आहे, आहेत पोलीस आहेत, जे आहेत ते आपल्या संरक्षणासाठी जे आहेत, आपल्या मदतीला केव्हाही धावून येणार आहेत. अशा लोकांना मी एकच सांगणार आहे की पोलिसांवर भरोसा ठेवा, ते आपल्या आपल्या का आपल्यासाठी आहेत, ते स्वतःसाठी नाही आहेत किंवा त्याचं स्वतःचं भला करण्यासाठी नाही, ते ते आपल्या भल्या करण्यासाठी आहे, आपली मदत करण्यासाठी आहेत. ते त्यांच्यावर विश्वास ठेवा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील अहिरे, पोलीस हवालदार विलास गीते, दीपक खरपडे, पोलीस कॉन्स्टेबल भगवान शिंदे, संतोष साळवे, ज्ञानेश्वर आव्हाड आदींनी या मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले होते.